नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, लाडक्या बहिणींना पैसे वाटप या ठिकाणी सुरू झाले. बघा, भरपूर दिवसांपासून तुम्ही वाट पाहत होता, तर आता फायनली पैसे तुम्हाला यायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे सर्वात अगोदर सर्व महिलांना विनंती आहे, सर्वांनी लगेच व्हिडिओ लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळते सर्वात अगोदर. आणि हा सुद्धा व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतो. कुठेही तुम्हाला माहिती सांगितली नाही, अजून पैसे यायला सुरुवात झाली, सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळते. त्यासाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या लाडकी बहीण योजनेची सर्वात अगोदर अपडेट मिळवण्यासाठी. तर पाहू शकता पैसे यायला या ठिकाणी सुरुवात झाली. आता पैसे किती रुपये येत आहेत तर बघा, पैसे जे आहेत ते अशा पद्धतीने येत आहेत. काही महिलांना सात हजार पाचशे रुपये येत आहेत, सात हजार पाचशे रुपये, काही महिलांना चार हजार पाचशे रुपये येत आहेत, काही महिलांना त्या ठिकाणी पंधराशे रुपये येत आहेत, काही महिलांना तीन हजार रुपये. अशा पद्धतीने या ठिकाणी पैसे जे आहेत ते यायला सुरुवात झाली आहे. पाहू शकता बघा, जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर आपल्याला ह्या ठिकाणी काय पाहायला मिळते, पंधराशे रुपये. बघा, पंधराशे रुपये हॅज बीन क्रेडिटेड चोवीस बारा दोन हजार चोवीस आजचीच बातमी आहे. चार वाजून एक्केचाळीस मिनिटांना, म्हणजे जवळपास आज तीन वाजल्यापासून या ठिकाणी पैसे जे आहेत ते जमा व्हायला सुरुवात झाली आहे. सर्व महिलांना तीन वाजल्यापासून पैसे जे आहेत ते वाटप सुरू झाले आहे. मी तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आजपासून पैसे वाटप जे आहेत त्या ठिकाणी सुरू होणार आहे. तर बघा, आजपासून पैसे तुम्हाला वाटप सुरू झालेले आहे. त्यामुळे सर्व महिलांना विनंती आहे, सर्वांनी हा व्हिडिओ जो जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. तुम्हाला पुरावे पण मी या ठिकाणी दाखवतो, मेसेज पण दाखवतो, म्हणजे जेणेकरून तुमचा विश्वास पण या ठिकाणी बसणार आहे. तर तुम्हाला दोन तीन मेसेजेस या ठिकाणी दाखवतो आणि स्वतः मंत्री अदितीजी तटकरे यांनी जी काही माहिती दिली ती पण तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुमचा विश्वास यावर बसेल. त्या अगोदर सर्व महिलांना विनंती आहे, सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पण शेअर करायचा आहे. लगेच आपण सुरुवात करूया बघा. तर पाहू शकता बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. बघा, dear customer A P B S credit amount of रुपये पंधराशे has been credited in account number. बघा, चोवीस बारा दोन हजार चोवीस आजच या ठिकाणी हे जे काही पैसे ते जमा करण्यात आलेले आहेत. म्हणजेच बघा, काही महिलांना पंधराशे रुपयांचा हा हप्ता डिसेंबरचा सहावा हप्ता आहे तो पण जमा होतोय. त्यासोबतच काही महिला आहेत ज्या महिलांना आतापर्यंत पैसे आले नव्हते त्या महिलांना पण सात हजार पाचशे रुपये वाटप सुरू झालेले आहे. आधार लिंक ज्यांचं बाकी होतं, आधार कार्ड लिंक भरपूर दिवसांपासून मी तुम्हाला सांगत होतो आधार कार्ड लिंक करून घ्या, तर त्या महिलांना पण आता पैसे या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात झाली. त्याची पण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो, म्हणजे जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. तर बघा, सर्वात अगोदर माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळते, म्हणून सर्व महिलांनी या व्हिडिओ लगेच लाईक करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठे अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळते. त्यासोबतच हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या मैत्रिणी असतील, तुमच्या नातेवाईक असतील त्यांना पाठवा, म्हणजे जेणेकरून सर्वांना याची माहिती मिळणार आहे. तर बघा, तुम्हाला पुरावे दाखवतो मंत्री महोदयांनी काय म्हटलंय ते. तर पाहू शकता, संपूर्ण माहिती आपण ऑफिशियली आणि खरी देत असतो. पाहू शकता बघा, अदितीजी सुनील तटकरे स्वतः महिला व बालविकास मंत्री जे आहेत अदितीजी तटकरे मॅडम यांनी ह्या ठिकाणी लिहिलेलं आहे त्यांच्या पूर्वीचं ट्विटर आताचं एक्स या समाज माध्यमावर. काय म्हटलं बघा, महिला सशक्तीकरणाच्या दिशेने आणखी एक महत्त्वाचे पाऊल टाकत आज मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वीपणे चालू आहे. विधानसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेमुळे थांबलेली प्रक्रिया आज पुन्हा सुरू करून पहिल्या टप्प्यात आधार सीडिंग राहिलेल्या सुमारे बारा लाख सत्याऐंशी हजार पाचशे तीन भगिनींना सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झाली. बघा, सकाळपासून सात हजार पाचशे रुपये महिलांना जमा केले जात होते, बारा लाख सत्याऐंशी हजार महिलांना. आणि राहिलेल्या ज्या महिला आहेत, ज्या महिलांना आज डिसेंबरचा हप्ता म्हणजे सहावा हप्ता या ठिकाणी वाटप झाला आहे, तर जवळपास सदुसष्ट लाख महिला आहेत, त्या सदुसष्ट लाख महिलांना या ठिकाणी पैसे वाटप होत आहेत. ते पण मी तुम्हाला दाखवतो बघा. तर पाहू शकता पुढचे अपडेट आपण पाहत आहोत. अदितीजी सुनील तटकरे यांनीच लिहिलेले संपूर्ण माहिती तीच आहे. परंतु ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर बघा, आज पुन्हा सुरू करून दुसऱ्या टप्प्यात सुमारे सदुसष्ट लाख ब्याण्णव हजार दोन दोनशे ब्याण्णव भगिनींना डिसेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झाली. म्हणजे सदुसष्ट लाख ब्याण्णव हजार दोनशे ब्याण्णव महिलांना आज पहिल्या टप्प्या म्हणजे म्हणजेच पहिल्या दिवशी आज पैसे या ठिकाणी वाटप होतील. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर ज्या ज्या महिलांना आता पैसे आलेले आहेत त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये पैसे आले लिहून पाठवा, ज्यांना आलेले नाही त्यांनी नाही लिहून पाठवा, म्हणजेच तुम्हाला पण ह्या ठिकाणी पैसे पाठवले जातील. सर्व महिलांनी सर्व महिलांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, पैसे आले असतील तर आलेले आहेत, नसतील आले तर नाही लिहून पाठवा. आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण शेअर करायचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.